गावाला पाणी गावाला पाणी
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
गावाला पाणी गावाला पाणी
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
गावाला पाणी, गावाला पाणी
मिळालंच पाहिजे.
कुठे?
त्यांनी आमच्या अधिकृत बरोबर.
चार हजार लोक म्हणलं तुम्ही एक ठिकाणी नुसतं बोर्ड नाही तर दोन जण बी सनी देओल सारखे वर उचलून ठेवणारे लोक आहे आमच्याजवळ. पण ते कसं आहे?
चप्पल उतार के उधर से सामने से लेना.
लेखी स्वरूपात पण दिलेलं आहे. नाही का, आता याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय, काढून टाकून जप्त करण्यात यावे. आता मी काय ते नासल्या याच्या शब्दात लिहिलं नाही, बरोबर स्पष्ट.
सॅम टीव्हीला चालू आहे.
येथील ग्रामपंचायतने एस डी एम ऑफिस समोर केलेल्या उपोषणाची दखल अ, भारत चोवीस तास न्यूजने घेतल्यामुळे आज आमच्या या आवाजाची द दखल तात्काळ प्रशासनाला घ्यावं लागली व ताबडतोब याविषयी कारवाई करण्याचे लेखी पत्र प्रशासनाला काढून आम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम चोवीस तासने केल्याबद्दल आम्ही गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो.